इथं बी डोके आणि तिथं बी डोके, एकदम ओके करून टाकू ओके. मला टीका करायची नाही. आता तर नाव मला ठेवणार नाही ना. माईच्या विरोधात, सीमाताईच्या विरोधात मी डोकेच लढते, ती बी आमची बहीणच आहे हो. आणि इकडं तिकडे बी आहेत डोके. बघूया आता काय होतंय ते. ह्या सगळा निकाल तुमच्या हातात आहे, बरोबर? आता निकाल आपण दाखवूनच देऊ. नागासारख्या गरीब माणसाला आपण उमेदवारी, आपला काय संतोष माळी जुना सैनिक, 40 वर्ष कुटुंब आपल्यावर काम करते, नागनाथ गल्लीपासून काम करते, त्याला आपण संधी दिली. काय त्याची बायकोन ती रोज डब्बा तयार करते, ती 2 टाइम ती गाडीवर वाटते. मग आलता की ते कोळी, नाव मला घ्यायचं नाही, निरोप आलता 20 लाख खर्च होतो, 40 लाख खर्च होतो, दोन शेजारच्या 2 उमेदवाराचा खर्च करतो. नको ना रे बाबा, मी काय चपल्या खाऊ का शिवसैनिकाच्या? जुन्या माणसाला संधी दिली पाहिजे, सर्वसामान्याला संधी दिली पाहिजे. हे फक्त तुम्ही उमेदवार निहाळा. इथं फक्त ह्या मोहोळच्या शिवसेनेलाच, शिवसेनेमध्येच सर्वसामान्य शिवसैनिकाला संधी मिळली आहे. या संधीचा वापर आपण करूया. सर्व माता भगिनींना मी हात जोडून विनंती करतो, घराघरात ऐकणाऱ्या माता भगिनींना विनंती करतो, नानाच्या पराभवाचा वचपा आपल्या काढायचा. पेटून उठणार का नाही तुम्ही? पेटून उठलाच पाहिजे. नागा नगरसेवक झालाच पाहिजे. जिब्राईल बाईच्या मातोश्री नगरसेवक झाल्याच पाहिजे ना, झाल्यातच झाल्यातच असं समजा. मला विश्वास सांगतोय, 42 वर्ष राजकारण करतोय, मला जय पराजय चांगला कळतंय. किती मतानं काय कोणत्या नंबरला जाणार आहे. आता खरं मागाशी म्हणलं ना, ही बी टीम आहे, ही गावागावात जे तुमतून वाजा लागलंय ते आपल्या फायद्याचं. मेरे अंगणे में तुम्हाला क्या काम. इथं येऊन रमेशला काय माणसं आहे ती का नाही ती? आणि हा शिवरत्नाला 4 ठिकाणी जागा होती, कोण म्हणतो होता 8 मध्ये लढवा. ऐकलं का ना तुम्ही? कानावर आलतं ना? काय लोकांना वाटलं होतं मेंबरच्या मनात आलं तर दिल बाबा इथं तिथं गाबडा आहे. 1 मध्ये सत्यवानच्या जागेवर उभा करणार, 7 मध्ये महेश, तिथं महेश आणि विकीचं चाललं होतं, अजून पलीकडे वाढ होते. शिवरत्न म्हणजे काय लय मोठा नाही, पण बालेकिल्ले किती होते आपल्या सेनेचे. मला काय टाकता येत नव्हतं का शिवरत्न टाका? नाही म्हणलं, आपल्याकडे 4 उमेदवार आहे, शिवरत्न आहे, विकी आहे, सत्यवान आहे आणि आपला महेश पाहिजे. जागा 2, कॅन्डिडेट 4. मी आई शपथ सांगतो, नागनाथ शपथ संकटहारणी चालू आहे. संकटहारणीनंच मला 92चा विजय मिळवून दिलाय. 92 साली, आज कितवं साल आहे? 25, 25 आणि 8 हे झाले 33, 33 वर्ष झालं. शताब्दी समारोह 600 वर्ष झालं संकटहारणीला.
तो कार्यक्रम मी ग्रामपंचायत सदस्य होतो पण धडाडीचा होतो. आणि मग मी पुढे होऊन आम्ही वर्गणी गोळा केली, मोठा रथयात्रा काढली, काय काय कार्यक्रम केले. तेव्हापासून ही सुरुवात झाली. पहिली 500 रुपयाची पावती आणि प्रत्येक वर्षाला 1 क्विंटल तांदूळ मी देत होतो. आज तागायत ह्या वर्षी काय मी दिलं नाही, खोटं बोलणार. 1600 रुपयाचा HMT तांदूळ होता. आज ती तांदूळ मला वाटतंय 6,500-6,500 रुपये क्विंटल झाला आहे. पण प्रत्येक वर्षी मी माझ्या काय बापात जाते, उदारी होती शहाच्यात, सीमाताई भागवणार, आमची म्हातारी भागवणार, मी आपलं जावा तिथनं हाना म्हणणार शहाच्यातनं आणि यांनी उदारी भरायची. असा हा कार्यक्रम शतशताब्दी समारोह केला. आज तोच दिवस मला आठवतोय, 92 साली मिसळून पडलेला दिपक गायकवाड पश्चिम महाराष्ट्रात धनुष्यबाणावर निवडून आला. आज तीच परिस्थिती एक दाखवून द्यायचं आहे. रमेश बारसकर आपल्या माझा पैलवान बाण घेऊन किती वेळा मुंडीवर कुचले त्याला माहिती आहे ना, पाडलेलं मला बोलायचं नाही. आता तीच आपला चोरलेला बाण घेऊन ती उभारलाय. त्या बाणाचं मशालीनं काय करायचं आपण ठरवायचं, बरं का? लक्षात आलं का? आज आपल्या त्या काही लोकांनी मंडळींनी चुका सुद्धा केल्या. आता त्यांना चुका दुरुस्त करायला वेळ काय सांगायचं आता? किती दिवस एका एकाला संधी आपण दिली पाहिजे, एकाच कुटुंबात किती संधी दिली पाहिजे? मग म्हणते ती मेंबरच्याच घरात का? अरे त्या बाईचं काम बघा की दिवसाची रात्र करते, सीमाताईचं काम करा म्हणजे 2,500 साड्या गोळा केल्या. माझी बहीण म्हणून कौतुक करत नाही. लाख 2 लाख कोटी रुपये पदार्थ देऊन रमेश सारखं स्वखर्चातनं कोण बी आणल, पण तिनं आव्हान केलं, जाग्या जाग्यावर किती साड्या गोळा झाल्या, 2,500 साड्या गोळा झाल्या. जाग्या जाग्यावर पोरं नेऊन वाटल्या. या गावात दिवाळी नव्हती, प्रत्येक गावाला ग्रामपंचायत कोणाची का असना एक एक आकाश दिवा दिला. एवढं मोठं त्या माय माऊलीचं काम, पण तिलाच नाव ठेवते. ती आता म्हणते ती तिलाच पाडायचं आहे. मागं मी तिलाच पाडायचं म्हणून उठलं होतं का नाही? पडली का? मी म्हणलं मी प्रचारच येत नाही, जर तिचं काम नसेल तर पडू दे, बेहात कर. मी गेलो नाही प्रचाराला. आता तर काय त्यांनी विरोधात त्यांच्या घरातलंच लढवायला आणले, पाडा बाबा सीमाताईला पाडा, तिचं कामच नसेल तर जनता तिला पाडल. तिथं पुरं एवढं मोठं काम करण्याचे अमर आहे. खरं तर मागं संधी बनसोडेच्या घरला अमरला सीमाताई सरपंच झाले, मी म्हणलो होतं हात जोडून, अरे तुमच्या घरातल्या आईला तर उभा करा, बायकोला तर उभा करा, ही बाले किल्ला सरपंच करू 5 वर्ष. तवा नको म्हणली ना, आता भांडणं मला पाहिजे मला पाहिजे मला. ठीक आहे, झालं आपण एका कुटुंबात.